नमस्कार, सायली व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी घरी प्रीमिक्स बनवून गुलाबजाम कसे बनवता येतील ते बघूया. चला तर मग बनवूया गुलाबजाम. बनवण्यासाठी आपण इथे मिल्क पावडर घेतलेली आहे एक बाउल भरून आणि त्याच्याहून थोडा कमी आपण मैदा घेतलेला आहे आणि इथे कोमट दूध घेतले आपण. एकदम कडक गरम नाही करायचं, कोमट कोमट गरम करायचं. आणि इथे 2 चमचे बेकिंग पावडर घेतले आणि इथे साजूक तूप घेतले आहे पाव वाटी आणि इथे पाकात टाकण्यासाठी वेलची घेतलेली आहे. चला तर बघूया आपण गुलाबजाम कसे बनवायचे आहेत ते. इथे आपण शुगर पावडर, मैदा आणि बेकिंग पावडर असे मिक्स करून घेतले आहे. त्याच्यामध्ये आता मी त्या पिठाला तूप चोळून घेते. सर्व पिठाला तूप चोळून झाल्यावर आपण त्याच्यामध्ये दूध घेऊन एक आपण घट्टसर गोळा तयार करून घेऊ. ते आपला गोळा मळून तयार आहे. मी दुधामध्ये गोळा पीठ मळलेला आहे, तसा आता आपला गोळा तयार झालेला आहे. आता आपण पाक कसा करायचा ते बघूयात. पाकासाठी मी पाव किलो साखर घेतलेली आहे आणि 1 कप पाणी, त्याच्याहून थोडं जास्तीचं घेतलं आहे पाणी. त्याच्यामध्ये आपण आता साखर टाकू. आपण ते आता सारखे ढवळत राहू. एक तारी पाक आपल्याला करायचा आहे गुलाबजामसाठी. प्रकारे आपल्या पिठाचे आपण गुलाबजाम तयार करून घेतलेले आहेत. आता आपण ते तेलात सोडूया. तेलात सोडून आपण ते एकसारखे हलवत राहायचं, म्हणजे ते चिकटणार नाही आणि कलर पण एकसारखा येईल त्यामुळे. ते आपला पाक तयार झालेला आहे. आपण त्याच्यात वेलची टाकून घेऊ. तुम्ही बघू शकता गुलाबजामांना आपल्या कलर येत चाललेला आहे, एकसारखा कलर येतो बघा. आपण ते पाकात टाकून घेऊया. अशा प्रकारे आपले सर्व गुलाबजाम इथे बनवून तयार आहेत. तुम्ही बघू शकता किती छान झालेत ते.